उन्हाळा असो किंवा पावसाळा असो, मधल्या वेळेस चहा पिताना अधूनमधून काहीतरी चटपटीत खुसखुशीत स्नॅक्स आपण घरी बनवूनच ठेवतो. शिवाय मुलांना असा चकलीचा स्नॅक्स खूप आवडतो. मुलांनाच काय, घरातल्या प्रत्येकाला खूप आवडेल. पाहू शकता एकदम काटेरी, तोडल्यावर भरपूरच खुसखुशीत, महिना दोन महिना सहज टिकेल, जरासुद्धा तेल न पिणारी. अगदी पहिल्या वेळेस तुम्ही ही चकली न फसता, म्हणजे तेलात न फसता एकदम परफेक्ट बनवाल. नऊ शिकेसुद्धा एकदम झटक्यात बनवतील. एकदम झटपट ही पोह्याची चकली आहे. 1 ते 2 चमचे एक असा सिक्रेट जिन्नस वापरायचा आहे की ती दरवेळीपेक्षा एकदम जास्त खुसखुशीत तर होणारच व चवीलाही खूपच अप्रतिम लागणार. तर मंडळी, ही पोह्याची चकली बनवताना जिन्नस किती लागणार आहेत ह्याच्यासोबत आणि माप कसं घ्यायचं, जोपर्यंत माप परफेक्ट निघत नाही तोपर्यंत चकली व्यवस्थित बनत नाही किंवा ती तेलात फसणार सुद्धा नाही. मापच आपल्याला एकदम परफेक्ट घ्यायला पाहिजे. तर इथे मी जाड पोहे घेतलेले आहेत, जवळपास एक मोठी वाटी, आणि ही मोठी वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. अशी कोणतीही वाटी तुम्ही सेट करून ठेवली की तुम्हाला माप घ्यायला अवघड जाणार नाही. तर 1 कप पोहे म्हणजेच एक मोठी वाटी पोहे, आणि ह्याच वाटीने मी इथे 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच की 2 कप पोहे. 1 कप पोह्यासाठी आपल्याला 2 कप तांदळाचं पीठ लागणार आहे. आणि त्यासोबतच इथे मी पॉलिशवाली मूगडाळ घेतलेली आहे, ते सुद्धा 1 कपसाठी 1/4 कप म्हणजे पाव वाटी पॉलिशवाली मूगडाळ आहे. कपाप्रमाणे 1/4 कप आहे. आणि ह्याच्या बाइंडिंगसाठी आणि चव चांगली येण्यासाठी शिवाय खुसखुशीतपणासाठी इथे पाव वाटी मी फुटाणे घेतलेले आहेत, म्हणजेच की 1/4 कप फुटाणे आहेत. तुम्हाला फुटाणे नाही वापरायचे असतील काही हरकत नाही, तुम्ही चण्याची डाळ वापरू शकता, पण चण्याच्या डाळीला एकदम कुरकुरीतपणा येईपर्यंत चांगल्या प्रकारे भाजून घेणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला मूग डाळ वापरायची नसेल तर तुम्ही उडदाची डाळ वापरू शकता, किंवा तुम्ही हे दोन्ही जिन्नस म्हणजेच मूग डाळ आणि उडदाची डाळ न वापरता फक्त फुटाणे थोड्याशा जास्त प्रमाणात घ्या. म्हणजेच की हे मी 1/4 कप घेतलेलं आहे, ह्याचं प्रमाण दुपटीने वाढवा, अर्धा कप तुम्ही फुटाणे घेऊ शकता. आणि तुम्हाला किलोचं माप घ्यायचं असेल, म्हणजे तुम्हाला किलोप्रमाणे ही चकली बनवायची असेल तर तुम्हाला 2 किलो तांदळाचं पीठ लागेल, 2 किलोसाठी 1 किलो तुम्हाला जाड पोहे लागतील आणि 1 किलोसाठी हे दोन्ही जिन्नस पाव पाव किलो लागणार. तर मंडळी, इथे अगोदर आपल्याला मूग डाळीला भाजून घ्यायचं आहे. मूग डाळ कडक असते जास्त प्रमाणामध्ये, म्हणून अगोदर आपल्याला इथे मूग डाळ भाजून घ्यायचा आहे आणि गॅसला एकदम मंद आचेवर करायचं आहे, इतकं लक्षात ठेवा. मूग डाळीमध्ये जास्त प्रमाणामध्ये ओलावा असतो, म्हणून ह्याला अगोदर आपण जवळपास 40 ते 50 सेकंद भाजून घ्यायचं आहे, त्याच्यानंतरच बाकीचे जिन्नस भाजून घ्यायचे आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक असा जिन्नस वापरणार आहे, त्याच्याने चकली एकदम खुसखुशीत होणार, शिवाय त्याच्यामध्ये कुरकुरीतपणा पण येणार आणि जास्त दिवस हा कुरकुरीतपणा टिकून सुद्धा राहणार. आता तो जिन्नस आहे 2 चमचे साबुदाणा.
तुम्ही किलोमध्ये ही चकली बनवत असाल तर किलोसाठी आपल्याला 4 चमचे साबुदाणा लागणार. आता साबुदाणा आणि मूग डाळीला आपल्याला असं फ्राय करायचं आहे, ह्याला लाल सुद्धा होऊ द्यायचं नाही आणि ह्याच्यामधला पूर्ण ओलावा निघून जायला पाहिजे. तर मंडळी, जवळपास मी ह्या दोन्ही जिन्नसांना 40 ते 50 सेकंद अगोदर परतवून घेतलेला आहे आणि ह्याचा रंग वेगळा होऊ द्यायचा नाही, पुन्हा एकदा सांगतो. आता यामध्ये फुटाणे वापरायचे आहेत आणि पोहे, हे दोन्ही जिन्नस हलके असतात म्हणून शेवटीच वापरायचं आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना जवळपास 2 मिनिटांपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे आणि पोह्याचा सुद्धा रंग वेगळा होऊ द्यायचा नाही. संपूर्ण ओलावा या संपूर्ण जिन्नसामधून निघून जायला पाहिजे. त्याच्याने एक फायदा जास्त होतो, ह्याला वाटून घेतलं की नाही पीठ चांगलं एकदम बारीक निघतं आणि पीठ चांगलं बारीक निघालं की चकल्या एकदम जबरदस्त होतात. तर इथे मी जवळपास 2 ते 3 मिनिटं ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे परतवून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता ह्याचा रंग वेगळा झालेला नाही. सहसा भरपूर जण एक चूक काय करतात माहिती आहे काय, चकली बनवताना म्हणजे झटपट चकली बनवताना हे सर्व जिन्नस भाजून न घेताच त्याला वाटून घेतात. त्याच्याने काय होतं, चांगल्या प्रमाणामध्ये वाटलं जात नाही, म्हणजेच की त्याचं पीठ चांगलं व्यवस्थित बारीक होत नाही. त्याच्यासाठी आपल्याला ह्याचा ओलावा निघून जाईपर्यंत 2 ते 3 मिनिटं परतूनच घ्यावं लागेल. आता ह्या सर्व जिन्नसांना या पॅनमध्येच आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. हे सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे थंड झाल्यावरच ह्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणतीही जिन्नस म्हणजे चकली बनवताना असे जिन्नस चांगल्या प्रकारे थंड करूनच घ्यायचे आहे. तुम्ही गरम गरमच वापरले की तुमचं मिक्सर खराब होण्याचे जास्त चान्सेस असतात. आणि आता मी तुम्हाला ह्याचा कुरकुरीतपणा दाखवतो. हे पहा, हातानेच हे मॅश होत आहेत, पाहिलं ना, म्हणून चांगल्या प्रकारे ह्याला भाजून घ्या. आता ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे किंवा तुम्ही याला चक्कीमध्ये दळून आणलं तरी चालेल. चांगल्या प्रकारे सर्व जिन्नस वाटून घेतलं मिक्सरला की ह्याला चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे. कधीही मिक्सरला वाटून घेतलं तर ह्याला चाळणीमध्ये चाळूनच घ्या किंवा तुम्ही चक्कीमधून वाटून आणलं तर ह्याला चाळून घेण्याची गरज पडणार नाही. असं घरगुती आपण मिक्सरमध्ये हे जिन्नस वाटून घेतलं तर ह्याला चाळण्याची गरज असते. पाहू शकता हे बारीक बारीक कण निघालेले आहेत आणि चांगल्या प्रकारे हे वाटलं सुद्धा गेलं आहे. ह्याला फेकून टाकलं तरी चालेल आणि तुम्ही न परतून घेताच ह्याला वाटून घेतलं असतं तर ह्याच्यापेक्षा जास्त हे कण निघाले असते. जवळपास 5 ते 6 चमचे हे कण निघाले असते. आता तांदळाचं पीठ सुद्धा आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ सुद्धा चाळून घेतलं की चांगल्या प्रमाणे हलकं होतं. आणि माप तर मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, तरीसुद्धा पुन्हा एकदा सांगतो, जवळपास 2 मोठ्या वाट्या तांदळाचं पीठ आहे. म्हणजे कपाप्रमाणे बघायला गेलं की 2 कप इतकं तांदळाचं पीठ झालेलं आहे. जवळपास 400 ते 450 ग्राम तांदळाचं पीठ आहे. आता याच्यामध्ये काही फ्लेवरफुल जिन्नस वापरायचे आहेत. 2 चमचे ओवा वापरायचा आहे, 1 चमचे सफेद तीळ, सॉरी 2 चमचे सफेद तीळ आहे, जिऱ्याची पावडर 1 चमचा, 1 चमचा लाल तिखट, रंग चांगला येण्यासाठी अर्धा चमचा हळद पावडर, चवीनुसार मीठ टाकल्यावर या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही चकली जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असाल, म्हणजेच की किलोमध्ये बनवत असाल, तर असं प्रीमिक्स तुम्ही बनवून ठेवलं घरी की जेव्हा कधी तुमच्या चकल्या संपतील, म्हणजे स्नॅक्स संपतील, म्हणजे डब्बा भरून तुम्ही कधीही थोड्या थोड्या प्रमाणामध्ये चकल्या बनवलं की जरा संपले की पुन्हा हे प्रीमिक्स वापरून तुम्ही लगेच ह्या झटपट चकल्या बनवू शकता. तर मंडळी, सर्व मसाले ह्या पिठामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी ना डालडा वापरणार आहे, ना तेल, ना बटर. याच्यामध्ये मी 2 चमचे गरम तूप वापरणार आहे. आणि एक लक्षात ठेवा, मी जितकं तुम्हाला क्वांटिटी सांगितलेली आहे म्हणजे ह्या सर्व जिन्नसांची, त्याच्यानुसार आपल्याला 2 चमचे तूप लागणार आहे, किंवा तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता, बटरचा लहानसा तुकडा वापरा. जास्त प्रमाणामध्ये तुम्ही तूप वापरलं किंवा तेल वापरलं तर चकल्या तेलात विरघळून जाणार, म्हणजेच की त्या फसणार, हे मी 100% बोलतो. आता चांगल्या प्रकारे तूप थंड झालं असेल पिठामध्ये, आता हाताने त्याला चांगल्या प्रकारे असं एकजीव करून घ्यायचं आहे. असं दोन्ही हाताने पीठ चांगल्या प्रकारे असं चोळून चोळून एकजीव करा, म्हणजे काय होणार, ह्याची मोहनी चांगल्या प्रकारे पिठामध्ये मिक्स होणार आणि पीठ एकदम खुसखुशीत होणार, म्हणजे चकल्या एकदम खुसखुशीत होणार. तुम्हाला तरी एकदा अशी मूठ वळून दाखवतो, हे पहा, जबरदस्त अशी मूठ वळली गेलेली आहे आणि सहज तुटत सुद्धा आहे. आता काय करायचं, थोडं थोडं याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे आणि आपल्याला सैल पिठाचा गोळा अजिबात नाही करायचा आहे, म्हणजे आपल्याला सैल पीठ मळून नाही घ्यायचं, आपल्याला एकदम घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. घट्ट पीठ मळल्यावरच चकलीला चांगल्या प्रकारे काटे निघणार, म्हणजे काटेरी चकली होणार. तर मंडळी, चांगल्या प्रकारे मी एकदम घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे. मूग डाळ वापरली की चकलीला एकदम भारी चव येते, किंवा उडीद डाळ वापरली तरी चालेल. आणि मी अगोदरच सांगितलेलं आहे, दोन्ही जिन्नस न वापरता सुद्धा तुम्ही ही चकली बनवू शकता. आणि पाहू शकता पीठ मी किती घट्ट मळून घेतलेलं आहे. सैल पीठ मळायचं नाही, ही एक टीप तुम्ही लक्षात ठेवा. आता पोहे वापरले, पोहे कोरडे नाही पडायला पाहिजे, त्यासाठी आपल्याला इथे कॉटनचं असं कापड ओलं करून घ्यायचं आहे आणि जवळपास 10 ते 15 मिनिटं असंच झाकून ठेवू, म्हणजे पीठ चांगल्या प्रकारे सेट होणार. तर जवळपास 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत. कापड काढूया आणि पाहू शकता थोडंसं पीठ कोरडं पडलेलं आहे, कारण की आपण पोहे वापरले आहे. म्हणून काय करायचं, थोडंसं हाताला पाणी लावायचं आहे आणि थोडंसं काही सेकंद त्याला मळून घ्यायचं आहे, जास्त नाही, जवळपास 10 ते 15 सेकंद याला चांगल्या प्रकारे मळून थोडंसं लवचिक करून घ्यायचं आहे. असं मस्तपैकी मळून लवचिक केलं की थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि याचा असं चपटा रोल बनवायचा आहे. असं रोल बनवून झालं की ह्या चकली मेकरमध्ये आपल्याला हा रोल टाकायचा आहे आणि आतील बाजूने चांगल्या प्रकारे तेल लावा, थोडंसं इथे चकली बनवण्यासाठी मी इथे असे 2-3 लहान प्लेट घेतलेले आहे आणि वरतून असं तेल लावलेलं आहे. चकली लहान प्लेटावर का बनवायची? चकली एकाच आकाराची निघते, एक लहान एक मोठी अशा चकल्या निघत नाहीत. समप्रमाणामध्ये चकल्या एकदम चांगल्या निघतात आणि मोठ्या सुद्धा निघतात. म्हणून असे लहान प्लेट असले तर अतिउत्तम, किंवा तुम्ही वर्तमानपत्रावर सुद्धा ही चकली बनवू शकता. आणि तुम्हाला चकली बनवता येत नसेल, काही जणांना चकलीचा आकार काढता येत नाही, त्यासाठी काय करायचं, त्यासाठी दुसरा मस्त ऑप्शन आहे. पहिला अगोदर मी तुम्हाला अशा 2-3 चकल्या बनवून दाखवतो. तर मंडळी आपण पाहू शकता चकली बघा काय मस्त काटेदार निघालेली आहे. मी माझ्या बायकोची मदत घेतलेली आहे, मला सुद्धा चकली सहसा जमत नाही म्हणून तिची मदत घेतलेली आहे. आणि पीठ घट्ट असल्यामुळे पाहू शकता मस्त अशी एकदम काटेदार निघालेली आहे चकली. सर्वात महत्त्वाची टीप देतो मी तुम्हाला, कधीही चकली तुम्ही एकाच वेळी 10-15 असं तयार करून घेऊ नका, 3-4 3-4 करा. अशाने काय होणार, चकलीचे काटे एकदम व्यवस्थित दिसणार तळल्यानंतर. तुम्ही असं 10-15 एकदाच बनवून ठेवलं तर हे काटे विरघळून जातात, म्हणजे ते बसतात, मग आकार बरोबर दिसत नाही. तुम्हाला मार्केट सारखी एकदम काटेदार चकली हवी असेल तर असे 3-4 3-4 बनवून मग त्याला चांगल्या प्रकारे तळून घ्या. आता ज्यांना चकली बनवता येत नाही, म्हणजे माझ्यासारखे भरपूर असतील, तर काय करायचं, असं बटर पेपर घ्यायचं किंवा कोणतंही साधं वर्तमानपत्र घेतलं तरी चालेल. असं लांबट आकार द्यायचा, असं तोडायचे, जास्त लांबट पण देऊ नका, थोडेसे असे बघा असे लांबट आकार बनवा, म्हणजे कसं कुरकुरेसारखा आकार द्यायचा, पण एकदम लांबट बनवायचा आहे. लहान मुलांना हे असे लांबट आकारचे चकल्या खायला भरपूर आवडतात. एकामधून तुम्ही 2 सुद्धा करू शकता. तर इथे मी अगोदरच कढाईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं आणि तेल आपल्याला जास्त कडकडीत गरम नाही पाहिजे बरं का, आपल्याला मध्यम आचेवर मध्यम टाईपमध्येच आपल्याला तेल गरम पाहिजे, मगच चकल्या आपल्याला तेलामध्ये सोडायच्या आहेत. जेवढ्या तुमच्या पॅनमध्ये बसतात म्हणजे कढाईमध्ये बसतात तेवढ्या चकल्या सोडायच्या आहे. हळूवारपणे सोडा, जास्त घाई करू नका. आणि एक गोष्ट मी तुम्हाला खात्रीने सांगतो, माझी संपूर्ण रेसिपी तुम्ही बघा आणि तशीच्या तशी करा, एवढं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो, तुमच्या चकल्या जरासुद्धा लाकडाप्रमाणे कडक होणार नाहीत आणि तळल्यानंतर जास्त तेल पिणार सुद्धा नाही, जास्त काय तेल पिणारच नाहीत, एकदम खुसखुशीत होणार. महिना 2 महिना 3 महिना बंद डब्यामध्ये सहज तुम्ही याला टिकवून ठेवू शकता. चकल्या तेलामध्ये सोडल्या की नाही, गॅस आता आपल्याला मंद आचेवर करायचा आहे आणि काही सेकंदानंतर चकलीला थोडासा कडकपणा आला की उलटून पालटून 2 ते 3 मिनिटापर्यंत दोन्ही बाजूने थोडासा रंग वेगळा होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर मंडळी एक 2 ते 2.5 मिनिटं मी चांगल्या प्रकारे ह्याला तळून घेतलेला आहे आणि उलटून पलटून मस्त कुरकुरीतपणा येईपर्यंत तळून घेतलेला आहे. तर ह्या वेळेस आपल्याला ही चकली बाहेर काढायची आहे. कुरकुरीतपणा आलेला आहे आणि पाहू शकता काटेरी झालेली आहे, एकदम मार्केट सारखी हुबेहूब तुम्हाला सुद्धा अशीच घरी बनवता येईल. आणि आता ह्या चकल्या काढून घेतो आणि अशाच पद्धतीने तुम्हाला दुसरी बॅच मी तुम्हाला तळून दाखवतो. आता दुसऱ्या बॅचमध्ये मी ह्या लांबट प्रकारच्या चकल्या जे बनवून घेतले होते ना आपण, ते एक एक करून सोडायचे आहेत. मला तर ह्या भरपूर सोप्या वाटल्या आणि करायलाही अवघड नाही, फटाफट चकल्या होतात.
त्या चकल्यांना तर आकार द्यावाच लागतो आणि चार चार तळून घ्यायला थोडासा वेळ जातो आणि ह्या केला की गॅसही जळत नाही जास्त आणि वेळ पण भरपूरच कमी लागतो. आता ह्याला सुद्धा आपल्याला 1 ते 2 मिनिटापर्यंत किंवा 3 मिनिटापर्यंत कुरकुरीतपणा येईपर्यंत आलटून पलटून दोन्ही बाजूने चांगल्या प्रकारे तळून घ्यायचा आहे. गोल चकलीपेक्षा 1 मिनिट अगोदरच झालेत, म्हणजे गोल चकलीला 3 मिनिटं लागली तर ह्याला जवळपास 2 मिनिटं लागली, 2 मिनिटापेक्षाही कमी वेळ लागला आणि मस्त असा रंग सुद्धा आलेला आहे आणि कुरकुरीतपणाही मस्त आलेला आहे आणि काटे बघा काय जबरदस्त दिसत आहेत. एकदम परफेक्ट अशी ही चकली तयार झालेली आहे. चला तर मंडळी, ह्या चकलीला सुद्धा मी बाहेर काढतो आणि अशाच पद्धतीने संपूर्ण चकल्या अगोदर तळून घेतो. ना लाकडासारखी कडक लागणार ना तेलात फसणार, एकदम परफेक्ट पद्धतीने ही चकली बनवली. अगदी नवशिके पण पहिल्या वेळेस न चुकता जबरदस्त अशी पोह्याची इन्स्टंट चकली सहज बनवतील. आणि ह्याचा कुरकुरीतपणा मी तुम्हाला दाखवतो, पाहू शकता जबरदस्त असा कुरकुरीतपणा आहे. हे फक्त मी कढीपत्ता ठेवला आहे, दिसायला एकदम मस्त दिसेल. मी ह्याला तोडून सुद्धा दाखवतो, हे पाहू शकता, जबरदस्त असा खुसखुशीतपणा आलेला आहे. ही चकली शेजवान चटणी बरोबर मुलांना एकदा खायला द्या, काय जबरदस्त लागते. खरं सांगतो, बाहेरचं कुरकुरे अनहेल्दी खाणं नक्कीच सोडतील. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.